प्रेक्षकांसाठी विचारते, त्या काढ्यांमध्ये नक्की आहे काय एक्झॅक्टली? तो काढा तुम्हीच स्वतः बनवता की आम्हीही घरगुती बायका घरात त्या बनवू शकतो, की तुमच्याकडून कशा पद्धतीने तो कुठून विकत घ्यायचा, काय घ्यायचं, ती प्रोसेस प्लीज सांगा.
हो, फार फार महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यातून तुम्ही तुमचा स्वार्थ तर पाहिलात, पण भारतातल्या सगळ्या शेतकऱ्यांचाही स्वार्थ लपलेला आहे. स्टिविया नावाची एक वनस्पती आहे, म्हणजे मधुपर्णी, शुगर फ्री साखर. आणि बेसिल नावाची वनस्पती तुळस आपली असती, बेसिल ॲसिडिटी कमी करते, स्टिविया शुगर कमी करतो आणि एक लिंबूची फोड त्याच्यामध्ये टाकतो आम्ही, लिंबू पिळतो आणि तसंच टाकतो, त्याची कातडी कॅन्सर घालवते. ह्या तीन गोष्टींचा काढा प्यायला तर तुम्ही पाहिलं फार छान लागतो.
हो,
सुरुवातीला थोडासा कडवटपणा आहे, पण नंतर तुमच्या आतूनच एक वेगळा उत्साह आपोआप बाहेर येतो, एनर्जी येते आणि खूप छान वाटतं.
डेफिनेटली एनर्जी येते.
तर हा काढा तुम्ही स्वतः तुमच्या बाल्कनी टेरेसवरती चार चार पाच पाच कुंड्यांमध्ये रोपं लावून त्याचा काढा पिऊ शकता, किंवा आम्ही आमच्या सप्लायसोबत स्टी ड्राय झालेली स्टीवी आणि बेसिलची पावडर पुरवतो आणि लिंबूच्या स्किनची पावडर पुरवतो आम्ही. त्याच्यामुळं काही नाही, तुम्ही फक्त एक चमचा टाकायचा, पाणी उकळायला ठेवायचं, एक चमचा टाकायचा, सगळ्याचं मिश्रण आणि काढा प्यायचा, बाकी काही नाही. या सगळ्या गोष्टी तुम्हालाही घ घरच्या घरी मिळतील आणि आम्हा शेतकऱ्यांनाही तुमचे पैसे नको त्या घाणेरड्या चहाला जाणार होते, त्याच्याऐवजी हर्बल टी सारख्या चांगल्या गोष्टीला जातील आणि शेतकरी तुमच्यामुळं समृद्ध होईल.
आणि चहा घेतल्यानंतर जरी घेतला किंवा चहाला, काही जणांना चहाचं खूप व्यसन आहे, मला आहे, मी जाम चहा वेडी आहे.
हो हो
सो चहा घेतल्यानंतर किंवा तुम्हाला what ever, जेव्हा तुम्हाला सकाळी उठल्यावर घ्या, कधी घ्या, पण हा काढा नक्कीच ट्राय केला पाहिजे. ज्या पद्धतीने आता सगळीकडे कॅन्सर पेशंट खूप मोठ्या प्रमाणात वाढले.
हो आता आ खूप आहेत आणि मध्येच एक थांबवतो. आता तुम्ही सगळेजण चहामुळं पण खूप त्रास आहेत, खूप त्रास आहेत.
हो,
हा दोनदा तीनदा दोन तीन दिवस तुम्ही पिल्यानंतर तुम्हाला दुसरा चहाच पिऊ वाटणार नाही. मग थर्मासमध्ये हाच घेऊन जायचा सोबत, कशाला कुठला घाणेरडा चहापत्ती, साखर आणि दूध एकत्र आले की पॉइझन तयार होतं आणि आपण ते विष पितो, म्हणून ॲसिडिटीचे प्रॉब्लेम खूप आहे. तो आपल्याला चहा टाळायचा, मग हा काढाच घेऊन जायचा. मला सांगा, तुमची तल्लपही भागेल आणि आरोग्यही सुधारेल असे काढे का नको आहेत?
डेफिनेटली,
आणि दोन तीन दिवसात त्याची सवय होणार तुम्हाला. आता त्याची आजची जन्मापासून सवय आहे म्हणून सवय लागली आपल्याला, दोन तीन दिवसात ती सवय मोडून टाकू आपण.
नक्कीच, हां,
खूप चांगलं, इतकं चांगलं उत्साह तुमचं, म्हणजे सगळंच सगळं शरीर जे आहे ना अगदी हलकं वाटेल तुम्हाला. हलकं वाटणं म्हणजे तुम्ही निरोगी आहात आणि जड वाटणं म्हणजे तुम्ही आजारी आहात. कधी कधी तुम्हाला प्रोग्राम करावं लागतं, किती जड वाटलं काही वाटलं तरी आजचा दिवस संपवायचा असता, त्यांना वेळ दिलेली असते, बरोबर ना?
हो हो, बरोबर.
पण कधीच अस्वस्थ तुम्हाला होणार नाही. त्याच्यासाठी हा काढा प्यायचा, तो चहा बंदच करायचा.